आर टी आय टाका आणि गेल्या पाच वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत त्यातल्या जेन्युन केसेस किती आहेत ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत ह्याचा सेन्सेस काढा आरटीआय टाकून गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी दहा पण नाही कारण हे अख्खर रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का कोणालाच कल्पना नाही आहे बरेच वकील आहेत एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑबविसली गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो तेरा ते पंधरा ठिकाणी विटनेस एकच आहे से त्याच्याबरोबर त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका टी सीवरती टाकली आहे मुंबई लोकल दादर स्टेशन का तिकीट नव्हतं लोकलनी फिरत होता, लोकल होता। टी सीने थांबवलं टी सी म्हणाला तिकीट दाखव नाही आहे तिकीट फाईन भरा सरळ आहे ना तिकीट नाही आहे तू फाईन भर ह्या अट्रॉसिटी टाकली माझी जात बघून ह्यानी मला अडवलं आणि फाईन मागितली आहे त्या टी सीला जावं लागतंय कोर्टात हा साईड बिझनेस चालू आहे हे रॅकेट आहे आणि हे एवढं मोठं जर रॅकेट आहे हा एक झाला हा एक वकील आहे असे अनेक वकील आहेत ज्यांचा